नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्वाची बातमी. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा हाय व्होल्टेज मतदारसंघ मानला गेला. इथं माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात अतुल भोसले यांनी कडवी झुंज दिली होती. आता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. यापूर्वी या मतदारसंघात विविध पैजा लागल्या, सत्ताचे परिवर्तन होणार, आमदार बदलतील का तेच आमदार राहतील, ह्याविषयी वेगवेगळ्या पैजा लागल्या होत्या. परंतु आता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की आपण आता मतमोजणी केंद्राच्या बाहेर उभे आहोत आणि आता टपाली मतदानाची मोजण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सध्या 33 टेबलावरती ही मतमोजणी होत असून 10 टेबलावरती टपाली मतमोजणी तर 20 टेबलावर मशीनची मतमोजणी होत आहे. 3 टेबलवर सैनिकची मतमोजणी होणार आहे. त्याचप्रमाणे ह्या मतदारसंघामध्ये 3,15,420 इतकं मतदान होतं. त्यापैकी 2,40,743 एवढं मतदान झालं होतं. दुपारी 1 वाजेपर्यंत 18 ते 20 फेऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला अंतिम निकाल हाती येणार आहे. परंतु आतापर्यंत मतांची आघाडी किंवा कराड दक्षिण हा शहरी नदीकाठचा भाग तसंच हायवे पासून पश्चिमेकडचा हा निम दुष्काळी भाग अशा विविध भौगोलिक रचनेनं येणारा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामधील विचारधारा देखील काँग्रेसी परंपराची आजपर्यंत राहिलेली होती. त्याचप्रमाणे आत्ता युवकांमध्ये अतुल भोसले यांची वाढलेली क्रेज ही देखील इथं किती मतं घेणार आहे किंवा मताधिक्य कोणाचं किती राहणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या अपडेटनुसार मतमोजणीच्या आपल्या प्रक्रियेवर लक्ष ठेवावं लागणार आहे. YZ India TV, Karad. ही होती आजची महत्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.